पालकमंत्री संजय शिरसाट आणि खासदार इम्तियाज जलील यांच्यातील राजकीय वाद आता थेट रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. त्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली असून या घटनेनं परिसरात तणाव निर्माण झालाय. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या असून MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यातल्या राजकारणात या दोन्ही नेत्यांमधला तणाव दिवसेंदिवस वाढताना दिसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर संजय शिरसाट आणि इम्तियाज जलील यांच्यातलं वैर कशामुळे पेटलंय, यामागे नेमकी काय कारणं आहेत, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARlive. शिवसेनेत बंड झाल्यानंतर संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या सेनेचे प्रमुख नेते झाले. ते चेहरा झाले, त्यांच्याकडे प्रवक्तेपदाची जबाबदारी होती. आता ते सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे मंत्री आहेत. मात्र जशी या सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली तसं त्यांच्यावर काही ना काही वाद निर्माण होतच गेले. कधी त्यांच्या मुलावर घरगुती हिंसाचाराचे आरोप झाले, कधी ते प्रकरण 1.5 दिवसात संपलं. पण गेल्या काही दिवसांपासून संजय शिरसाट आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यात जोरदार खटके उडतायत. इम्तियाज जलील शिरसाट यांच्यावर वेगवेगळे आरोप करतायत. जून 2025ला इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेऊन संजय शिरसाट यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आणि भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केलेत. जलील यांनी दावा केलाय की शिरसाट यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून स्वतःच्या कुटुंबाच्या नावावर कोट्यवधींच्या जमिनी आणि भूखंड कवडीमोल भावात खरेदी केलेत. या आरोपांनी छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. जलील यांनी आरोप केलाय की शिरसाट यांनी शेंद्रा MIDCमध्ये 6 कोटींची जमीन त्यांच्या मुलाच्या नावावर घेतली. ही जमीन कॅमिओ डिस्टिलरी प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या कंपनीसाठी घेण्यात आली आहे, ज्यामागे शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत आणि पत्नी विजया शिरसाट यांचा हात आहे. हा प्रोजेक्ट 105 कोटी 89 लाखांचा आहे. त्यामुळे इतके पैसे आले कुठून, असा सवाल जलील यांनी केलाय. 26 कोटी सिद्धांत शिरसाट देणार आहेत, अधिकृत कागदावर असं लिहिलंय. बँक लोन 79 करोड 42 लाख घेणार असं नमूद आहे. शेंद्रा MIDCमध्ये शिरसाट यांनी ही जागा घेतली आहे. तिथं ते एक लिकर फॅक्टरी किंवा दारू कंपनी उघडणार आहेत. या कंपनीसाठी 21,275 स्क्वेअर मीटर जागा घेतली आहे. जवळपास 5 एकर जागा सिद्धांत शिरसाट यांना देण्यात आली आहे. ही जागा त्यांनी 6 कोटी 9 लाख 40,200 रुपयात विकत घेतली आहे. ही जागा ट्रॅक टर्मिनलसाठी होती, मात्र ही रिझर्व्ड करून घेण्यात आल्याचा आरोप जलील यांनी केलाय. जलील यांनी असा दावा केलाय की शिरसाट यांनी जालना रोडवर 12,000 चौरस फुटांचा प्लॉट सिद्धांत शिरसाट यांच्या नावावर घेतलाय, ज्याची किंमत 5 कोटी 83 लाख 94 हजार रुपये आहे.
शहाजापूर इथं 10 एकर जमीन त्यांच्या दोन मुलांच्या सिद्धांत आणि तुषार शिरसाट नावावर घेतली आहे. जलील यांनी असा दावा केलाय की ही जमीन 1 कोटी 10 लाखांना घेतली आहे, पण तिची बाजार मूल्य 3 कोटी रुपये प्रति एकर आहे. विशेष म्हणजे ही जमीन मागासवर्गीय समाजासाठी राखीव असलेल्या वर्ग 2 मधली आहे. अशी जमीन हस्तांतरित करणं हे बेकायदेशीर आहे, असं जलील यांचं म्हणणं आहे. दरम्यान जलील यांनी असाही दावा केलाय की आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिरसाट नाशिकमध्ये पंचतारांकित हॉटेल बांधतायत आणि याबाबत लवकरच कागदपत्र उघड केली जाणार आहेत. जलील यांनी या सर्व आरोपांसाठी कागदपत्र सादर केली आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांना भेटून तक्रार करण्याचा इशारा देखील दिलाय. तसंच सरकारनं कारवाई केली नाही तर थेट ईडीकडे जाणार असल्याचंही जलील यांनी म्हटलंय. संजय शिरसाट यांनी जलील यांचे सर्व आरोप फेटाळून लावलेत, ते राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं म्हटलंय. शिरसाट यांनी जलील यांच्यावर पलटवार करताना म्हटलंय की हे आरोप बिनबुडाचे आहेत आणि याचं काहीही होणार नाही. त्यांनी जलील यांच्यावर व्यक्तिगत टीकाही केली आहे आणि असा दावा केलाय की जलील हे केवळ स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी असे आरोप करतायत. शिरसाट यांनी जलील यांच्या आरोपांना गंभीरपणे न घेता सोडा हो असं म्हणत त्यांना हलक्यात घेण्याचा प्रयत्न केलाय. तसंच त्यांनी जलील यांच्यावर कायदेशीर कारवाईचाही इशारा दिलाय. या आरोप प्रत्यारोपांमुळे दोन्ही नेत्यांचे समर्थकही आक्रमक झाले. 12 जूनला शिरसाट यांच्या समर्थकांनी जलील यांच्या घरावर शेण फेकण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे दोन्ही गटांमध्ये तणाव वाढला. पोलिसांनी शिरसाट समर्थकांना ताब्यात घेतलं आणि या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीही दाखल झाल्यात. आता 18 जूनला दोन्ही नेत्यांच्या समर्थकांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे आणि याबाबत परस्पर विरोधी गुन्हे दाखल झालेत. जलील यांच्यावरही वादग्रस्त वक्तव्यासाठी गुन्हा दाखल झालाय. आरोप प्रत्यारोपांची ही परंपरा कायम आहे. यापूर्वीही जलील यांनी शिरसाट यांच्यावर अनेकदा भ्रष्टाचाराचे आरोप केलेत आणि शिरसाट यांनीही जलील यांच्यावर व्यक्तिगत टीका केली आहे. हा वाद त्यांच्या दीर्घकालीन राजकीय शत्रुत्वाचा भाग राहिलाय. दरम्यान येणाऱ्या काळात स्थानिक वर्चस्वाची लढाई असणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे दोन्ही नेत्यांचं राजकीय केंद्र आहे. शिरसाट यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे, तर जलील यांना MIMचं स्थानिक पाठबळ आहे. दोघंही या भागात आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या वादामुळे छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात तीव्र ध्रुवीकरण झालंय. शिरसाट आणि जलील यांच्या समर्थकांमधील तणावामुळे सामाजिक सलोख्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. तसंच जलील यांनी केलेल्या गंभीर आरोपांमुळे शिरसाट यांच्या मंत्रिपदावरही प्रश्नचिन्ह आता निर्माण होऊ शकतं. एकूणच या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.